ते काय गेलं 3 ते 3.5 टन निघाला माल.
3.5 टन माल निघाला पहिल्या बहाराला.
माल पहिल्या बारा.
पहिल्या बारा
आणि हे क्षेत्र आपलं अर्धाच एकर आहे,
अर्धा
अर्धा एकर आहे, पण अर्धा एकरात 17 गुंठच पेरू आहे फक्त, बाकी कडेने गेलेलं आहे.
पेरू आहे, बाकी म्हणजे कडे गेलेलं आहे आपल्या ह्याचा. म्हणजे किती झाड आहेत तुमचे?
त्या बाराच्या
450 झाड आहेत,
450 झाडामध्ये आपण जवळजवळ 3.5 टन माल निघाला पहिल्या बहाराला.
3.5 टन माल काढला. हो, पहिल्या बारा.
तुमची किती अपेक्षा होती, किती निघाला पाहिजे होता?
नाही, पहिले म्हणजे कसे साधारण 1-2 टन निघालं असतं तर आम्ही समाधान होतो.
समाधानी होता.
हा, पण ती 3.5 टन माल निघाला,
मग आपल्याला 3.5 टन निघाला निघाला
म्हणजे अपेक्षापेक्षा दुप्पट माल निघाला.
जास्त निघाला, जास्त निघाला.
अपेक्षेपेक्षा जास्तच मिळाला. आणि दर काय मिळाला हो सर?
दर 53 रुपये आणि हायेस्ट 73 रुपये.
73 रुपये हायेस्ट आहे.
हा, मग
म्हणजे ॲव्हरेज जरी 60 रुपये पकडला आपण दोन्ही मधला, तरी ते 3.5 टनाचे किती पैसे झाले तुम्हाला?
60 रुपये तरी 2-1 लाख रुपये झाली.
2 लाख रुपये आरामामध्ये.
2 लाख.
पण पहिल्या भाराला मला तर वाटत नाही सक्सेस बऱ्याच लोकांना मिळतो.
नाही नाही नाही, आणि विश्वास बसत नाही ना शेतकऱ्याला.
<laughs> आता आज 450 झाडामध्ये 3.5 म्हणल्यावरती कोण विश्वास ठेवेल का?
हा, ऊसाचं पण एवढं आवरेज नाही निघत.
<laughs> नाही, कोण लक्षात देणारच नाही ना कोणी, विश्वास बसणार नाही.
नाही नाही, लक्षात नाही येणार, नाही विश्वास बसत.
आणि तुम्ही सुरुवातीपासून या बागेला SCTवैदिक वापरताय, आपलं सगळं, दुसरं काहीच नाही.
सगळं सगळं तेच, दुसरं वापरतच नाही आम्ही काय. नाही, काय करायचं पण राहायला पुन्हा जाऊन येऊन शेती करतो मी, जाऊन येऊन शेती करतो.
तुम्ही पुण्याला असता, जाऊन येऊन शेती करताय, मग किती दिवसातून येता इथे?
आठवड्यातनं 2 दिवस इकडं आणि 4 दिवस तिकडं.
म्हणजे तिकडे आठवड्यातून येता इथे एकदा.
हा, जाऊन येऊन आठवड्यात एकदा.
सर कसं शक्य होतं बरं आठवड्यातून शेती? म्हणजे नवल आहे, रोज जे लोक इथं असतात त्यांना जमत नाहीये.
नाही, म्हणजे आपल्याला आवड आहे ना, सुरुवात आवडच आहे, शेती करायची आवडच आहे, म्हणून तर शेती घेतली आपण अर्धा एकर.
आवड आहे. हा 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 हा. आणि तुम्ही
नाही म्हणजे मी तिथं जर पुण्याला गेलो तर मी इथल्या डोक्यातला विषयच काढून टाकतो, का तर मला माहिती की आपण रासायनिक काहीच वापरत नाही, म्हणजे आपल्याला काय भीतीची कारण नाही की आपल्याला कोणी येणारच नाही आणि रोग पण येत नाही.
हा <laughs> हा हा बरोबर. नाही नाही, बरोबर बरोबर.
एकदाच फवारणी घेतली ना 15 दिवसात एकदाच फवारणी, परत फवारणी नाही घेत, परत काहीच करायचं नाही अजिबात.
15 दिवसाला परत नाही, टेन्शनच नाही काय. बर बर. आता मधल्या जागेमध्ये एक लाईन अजून वाढवलेली आहे.
एक लाईन टाकली. हो,
आता हे झाड किती दिवसाचे आहेत?
आता ही 10 महिन्याची बाग आहे.
10 महिन्याचे.
हा,
यांच्या डेव्हलपमेंट कडे तर बघून वाटत नाही सर 10 महिन्याचे आहेत एवढे वाघ.
नाही नाही,
कारण आता इंदापूरचाच भाग जर परिसर बघितला, मी आता फिरत होतो, 2, 2.5, 3 वर्षाची झाडे याच्यापेक्षा बारकी आहेत.
हा
नाही, खरी परिस्थिती ती आहे,
बरोबर, का तर केमिकल वापरतात ना.
ते आहे ते.
परिस्थिती ती आहे खरी. 2.5 वर्षाच्या बागा सुद्धा एवढ्या नाही आहेत आणि सेटिंग तर होतच नाही त्यांच्या ह्याला.
नाही नाही होत.
आज आपला 10 महिन्याचा बाग आहे आणि आपण आता धरणार आहे हा.
हो, आता फळ बघण्यासारखं आहे.
आता आपण जर फळं बघितली, याच्यावरती सेटिंग झालेली आहे आणि ते पण एकदम उत्कृष्ट आहे.
हो हो, हे बघा ना, इकडं बघा, हे बघा, इथं बघा,
बघा, साधारणतः किती फळं येतात याच्यावर?
साधारण 25-30 फळ आहेत, जास्तच आहेत, पण तरी सुद्धा
25-30 फळं 10व्या महिन्यात, पण साधारणतः
म्हणजे सरासरी
25-30 आपण धरू शकतो आणि तेवढी धरायची आपल्याला, जास्त नाही धर.
आपण तेवढी धरू शकतो. नाही, नक्कीच. साधारणतः
चालू वर्षाला कसं आहे, आता हे खालचे जे फॉर्म बसलाय ना तो साधारणतः कमीच बसलाय, 15,000 15,000.
हा 15,000 आहे.
ते टार्गेट झालं की वरचं भार धरलाय आपण, का तर ते डोस भरल्यामुळं त्याला ताकद गावली, ताकद
हा, ताकद वाढले. ओके,
ताकद वाढली आणि दोन टप्प्यात ते सेटिंग झालेलं.
गावल्यामुळं 2 टप्प्यात सेटिंग झालं.
2 टप्प्यात सेटिंग झाले.
हा,
बेसल डोस भरल्यानंतर वर फ्लश आला एकदम
वरचा शेंडा मी मारल्यामुळे त्याला कळी निघाली.
एकदम बरोबर. आता वरचा जर प्लेस बघितला आपण,
हे अजून अशी
हा,
आता सध्या किती
चालूच आहे.
हे बघा ना, ते इकडे बघा, हे आता कमीत कमी 100 प्लस आहे, प्लस आहे, पण 100च्या खाली नाही.
सेटिंग किती असेल आता सध्या याचं? 100 प्लस आहे. आपलं किती टार्गेट आहे? एका झाडावर किती धरायचं आपल्याला?
नाही, मी आता पूर्ण धरणार आहे, एक बी खायला टाकणार.
100 धरायचे.
हो, का त्याला खायला जास्त टाकलं तर ती तेवढं चालणारच आहे.
खायला जास्त टाकलं चालतंय, तेवढं चालतंय.
हा,
ओके ओके. मागच्या आपण
मागच्या वेळेस 60-70 फळ होती, पण गळ जास्त होती उन्हामुळं, टेम्परेचर जास्त होतं ना.
60-70 गळ जास्त झालं उन्हामध्ये. आणि आपण दुसरा जो भार धरला होता त्याला म्हणजे डायरेक्ट म्हणजे रेस्ट दिली नाही, डायरेक्ट पकडला होता त्याला पहिल्याच बेसल डोस वरती, म्हणजे
हा हा,
पहिल्या बहाराच्या बेसल डोस वरती दुसरा बहार मारला आणि तिसऱ्या बहाराला आत्ता डोस भरला.
दुसरा भार आणलाय,
डोस भरला, आता 2
दोन भरलेला आहे,
हा.
वेळा झाला डोस.
म्हणजे दुसरा भार आपला बेनिफिट मध्येच मिळाला, म्हणजे असाच आला बंपर मध्ये होता.
हा, बंपर.
<laughs> बर बर.
ती शेतकरी जास्तच प्रेस करत होता ना की तुम्ही का असं वापरताय, ते जैविकवर शेती होत नाही, जैविकवर काय एवढा विश्वास ठेवता, रासायनिकवर लोक आजकाल, तुम्हाला कुठं खायचंय पेरू, लोकांना खायचंय, पण म्हणलं लोकांना खायचंय पण लोकांना तरी रासायनिक का द्यायचं, केमिकल का द्यायचं त्यांना, आपण जे खायचं ते त्यांना द्यायचं ना.
हा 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 <laughs> हा हा बरोबर. मग तुम्ही त्याला काय म्हणजे काय सोडलं होतं, काय होतं ते?
मग ते काहीतरी एक रासायनिकचं होतं औषध, पण ती सोडल्यामुळं त्याला चट्टे पिट्टे
हा, फुगवण्यासाठी
हा,
फुगवण्यासाठी होतं, हा फास्ट म्हणून,
सोडलं होतं. बर, मग त्याच्यामुळे काय झालं?
त्यामुळे मग ते चट्टे बिट्टे पडले ना, त्या चांगला पेरू आलेला वाया गेला.
खराब झाले नंतर,
60-70 कॅरेट जो जो कॅनलमध्ये टाकलाय
म्हणजे तो दुसऱ्या बहाराला
खराब झालं पेरू
खराब, हा बाहेर टाकलं.
60-70 कॅरेट बाहेर टाकला आणि पहिल्या बहाराला 60
पहिल्या बहाराला काहीच नव्हता,
पहिल्या बाराला अजिबात काय नाही, कारण तर पूर्ण वैदिक होतं.
वैदिक होत.
वैदिक होता.
हा, कृषी अमृतचा ढोर भरला होता ना, तर त्याला काहीच नाही, कसलंच काय खराब निघत नव्हतं, क्वचित एखादा, हा कुठंतरी एवढ्या बागेत,
ओके ओके. क्वचित एखादा कुठेतरी खराब होता. ओके ओके. म्हणजे आता या वर्षी कमीत कमी आपल्याला 6 टनाच्या वर तरी आरामामध्ये काढायचं आहे उत्पादन.
हा 5-6 टन तरी आरामशीर निघणार.
6 टन तर आराममध्ये निघणार, कारण आपण 40-50 फळामध्येच आपण 3.5-4 टन काढलो.
हा हा, कारण कमी फळ असल्यामुळं साईज घेणार ना, 400 जरी ग्रॅम म्हणलं तर फळ तरी 5-6 टन माल निघल.
हो. Okay okay. आता काय बदल वाटतंय?
आता चवी म्हणजे आता गोडी वाढली.
गुढी वाढली आता, आता वाढलेली गुढी.
हा, गोडी वाढली आता.
ओके. आता तुमचा हा जो माल आहे डायरेक्ट लोकल लेवलला व्यापारीच नेतात का सगळा?
हा, जागेवर केरळवाले नेतात ना, जागेवर घेऊन जातात.
जागेवर नेतात. ओके. शायनिंग मध्ये किंवा याच्यामध्ये काय फरक आहे का आपल्या मालामध्ये?
आहे ना, शायनिंगमध्ये फरक आहे ना, फरक वाटतो.
फरक वाटतो नक्की. ओके. आता आपला
आजूबाजूची बाग बघून जातात पण विश्वास बसत नाही त्यांना.
<laughs> काय बरं,
कारण त्यांचं काय म्हणणं आहे की जैविकवर विश्वासच नाही लोकांचं मेन म्हणजे.
म्हणजे वैदिक
केमिकल शिवाय
केमिकल
वरती केमिकल
शेती नाही.
शिवाय शेती होऊ शकत नाही.
होत शकत नाही म्हणता.
आता माझ्या शेजारीच केमिकलची शेती आहे, तिथेच आहे बघा, बांधायला लागूनच आहे.
हा हा.
शेजारीच आहे लगेच.
पण त्याच्या प्लॉट आणि माझ्या प्लॉटमध्ये किती फरक आहे तुम्हीच बघा.
सर नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा ना.
नितीन गोपाळदास शहा, राहणार इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके. आता आपण आपल्या पेरूच्या बागेमध्ये त्याचं किती उत्पादन निघालं काय?
ते काय गेलं 3 ते 3.5 टन निघाला माल.
3.5 टन माल निघाला पहिल्या बहाराला.
माल पहिल्या भारात
पहिल्या बारा
आणि हे क्षेत्र आपलं अर्धाच एकर आहे
अर्धा
अर्धा एकर आहे, पण अर्धा एकरात 17 गुंठच पेरू आहे फक्त, बाकी कडेने गेलेलं आहे.
पेरू आहे, बाकी म्हणजे कडे निघालेलं आहे आपल्या ह्याचा. म्हणजे किती झाड आहेत तुमचे?
त्या बाराच्या
450 झाड आहेत,
450 झाडामध्ये आपण जवळजवळ 3.5 टन माल निघाला पहिल्या बहाराला.
3.5 टन माल काढला. हो, पहिल्या भारात.
तुमची किती अपेक्षा होती, किती निघाला पाहिजे होता?
नाही, पहिले म्हणजे कसे साधारण 1-2 टन निघालं असतं तर आम्ही समाधान होतो.
समाधानी होता.
हा, पण ती 3.5 टन माल निघाला,
मग आपल्याला 3.5 टन निघाला,
म्हणजे अपेक्षापेक्षा दुप्पट माल निघाला.
जास्त निघाला,
अपेक्षेपेक्षा
दुप्पट.
जास्त निघाला.
जास्तच मिळाला. आणि दर काय मिळाला हो सर?
दर 53 रुपये आणि हायेस्ट 73 रुपये.
73 रुपये हायेस्ट.
हा, मग
म्हणजे ॲव्हरेज जरी 60 रुपये पकडला आपण दोन्ही समजला तरी ते 3.5 टनाचे किती पैसे झाले तुम्हाला?
60 रुपये तरी 2-1 लाख रुपये झाली.
2 लाख रुपये आरामामध्ये, अर्ध्या एकरामध्ये पहिल्या बहाराला.
2 लाख. हा, पहिल्या भाराला.
ते पण पेरूचे शेतकरी भरपूर आता सध्या पेरू करतायत, पण पहिल्या बहाराला मला तर वाटत नाही सक्सेस बऱ्याच लोकांना मिळतो.
नाही नाही नाही, आणि विश्वास बसत नाही ना शेतकऱ्याला.
<laughs> आता आज 450 झाडामध्ये 3.5 म्हणल्यावरती कोण विश्वास ठेवेल का?
हा, ऊसाचं पण एवढं आवरेज नाही निघत.
<laughs> नाही, कोण लक्षात देणारच नाही ना, कोणी विश्वास बसणार नाही.
नाही नाही, लक्षात नाही येणार, नाही विश्वास बसत.
आणि तुम्ही सुरुवातीपासून या बागेला SCTवैदिक वापरताय, आपलं सगळं, दुसरं काहीच नाही.
सगळं सगळं तेच, दुसरं वापरतच नाही मी काय. नाही,
ओके. आता तुम्ही याच बागेमध्ये अंतर किती होतं आपलं पहिलं?
पहिलं 12 बाय 4 4.
12 बाय 4 आहे.
तुमची एवढी शेती आहे नाही, अर्धा एकर?
हो, अर्धा अर्धा एकरच आहे.
तुम्ही पुण्याला असता,
पण राहायला पुण्या जाऊन येऊन शेती करतो मी.
जाऊन येऊन शेती करताय. मग किती दिवसातून येता इथे?
जाऊन येऊन शेती करतो. आठवड्यातनं 2 दिवस इकडं आणि 4 दिवस तिकडं.
म्हणजे तिकडे आठवड्यातून येता इथे एकदा.
हा, जाऊन येऊन आठवड्यातनं एकदा.
सर कसं शक्य होतं बरं आठवड्यातून शेती? म्हणजे नवल आहे, रोज जे लोक इथं असतात त्यांना जमत नाहीये.
नाही, म्हणजे आपल्याला आवड आहे ना, सुरुवात आवडच आहे, शेती करायची आवडच आहे, म्हणून तर शेती घेतली आपण अर्धा एकर.
आवड आहे. हा. हा हा हा. आणि तुम्ही सांगत होते की आता SCTवैदिक वापरतोय त्यामुळे पण जरा का फरक पडतो, म्हणजे बिंदास राहू शकता तुम्ही.
नाही म्हणजे मी तिथं जर पुण्याला गेलो तर मी इथल्या डोक्यातला विषयच काढून टाकतो, का तर मला माहिती की आपण रासायनिक काहीच वापरत नाही, म्हणजे आपल्याला काय भीतीची कारण नाही की आपल्याला कोणी येणारच नाही आणि रोग पण येत नाही.
हा. <laughs> हा हा. बरोबर. नाही नाही, बरोबर बरोबर.
एकदाच फवारणी घेतली ना, 15 दिवसात एकदाच फवारणी, परत फवारणी नाही घेत, परत काहीच करायचं नाही अजिबात.
15 दिवसाला परत नाही, टेन्शनच नाही काय. बर बर. आता पहिला बाग होता अर्धा एकर 450 झाडं, त्यातच तुम्ही परत अजून मधल्या जागेमध्ये एक लाईन अजून वाढवलेली आहे.
एक लाईन टाकली. हो,
आता हे झाड किती दिवसाचे आहेत?
आता ही 10 महिन्याची बाग आहे.
10 महिन्याचे.
हा,
यांच्या डेव्हलपमेंट कडे तर बघून वाटत नाही सर 10 महिन्याचे आहेत एवढे बाग, कारण आता इंदापूरचाच भाग जर परिसर बघितला, मी आता फिरत होतो, 2, 2.5, 3 वर्षाची झाडे याच्यापेक्षा बारकी आहेत.
नाही नाही, हा
नाही, खरी परिस्थिती ती आहे,
बरोबर, का तर केमिकल वापरतात ना.
ते आहे ते
परिस्थिती ती आहे खरी. 2.5 वर्षाच्या बागा सुद्धा एवढ्या नाही आहेत आणि सेटिंग तर होतच नाही त्यांच्या ह्याला.
नाही नाही होत.
आज आपला 10 महिन्याचा बाग आहे आणि आपण आता धरणार आहे हा.
हो, आता फळ बघण्यासारखं आहे.
आता आपण जर फळं बघितली, याच्यावरती सेटिंग झालेली आहे आणि ते पण एकदम उत्कृष्ट आहे.
हो हो, हे बघा ना, इकडे बघा, हे बघा, इथं बघा, हे.
बघा साधारणतः किती फळं येतात याच्यावर?
साधारण 25-30 फळ आहेत, जास्तच आहेत पण तरी सुद्धा
25-30 फळं 10व्या महिन्यात, पण साधारणतः
म्हणजे सरासरी
25-30 आपण धरू शकतो आणि तेवढी धरायची आपल्याला, जास्त नाही धरत.
आपण तेवढी धरू शकतो. नाही, नक्कीच. आता हा आपला तिसरा भार भरलेला आहे आपण या मेन झाडांना, तर ह्या वर्षीचं काय तुमचं गणित कसं बसवणार आहे साधारणतः?
हा, आता चालू वर्षाला कसं आहे, आता हे खालचे जे फॉर्म बसलाय ना तो साधारण आता कमीच बसलाय, 15,000, 15,000 ते टार्गेट झालं की वरचं भार धरलाय आपण, का तर ते डोस भरल्यामुळं त्याला ताकद गावली, ताकद
हा, 15,000 आहे. हा, ताकद वाढले. ओके,
ताकद वाढली आणि दोन टप्प्यात ते सेटिंग झालेलं.
गावल्यामुळं 2 टप्प्यात सेटिंग झालं.
2 टप्प्यात सेटिंग झाले.
हा,
हा,
बेसल डोस भरल्यानंतर वर फ्लश आला एकदम
वरचा शेंडा मी मारल्यामुळे त्याला कळी निघाली.
एकदम बरोबर. आता वरचा जर फ्लेश बघितला आपण,
हे अजून अशी कडे
हा,
आता सध्या किती
चालूच आहे.
हे बघा ना, ते इकडे बघा, हे आता कमीत कमी 100 प्लस आहे, प्लस आहे, पण 100च्या खाली नाहीत.
सेटिंग किती असेल आता सध्या याचे? 100 प्लस आहे. आपलं किती टार्गेट आहे? एका झाडावर किती धरायचं आपल्याला?
नाही, मी आता पूर्ण धरणार आहे, एक बी खराब करणार.
100 धरायचे.
हो, का तर त्याला खायला जास्त टाकलं तर ती तेवढं चालणारच आहे.
खायला जास्त टाकलं चालतंय, तेवढं चालतंय.
हा,
ओके ओके. मागच्या वेळेस किती फळं धरली होती आपण?
मागच्या वेळेस 60-70 फळ होती, पण गळ जास्त होती उन्हामुळं, टेम्परेचर जास्त होतं ना.
60-70. गळ जास्त झालं उन्हामध्ये. आणि आपण दुसरा जो भार धरला होता त्याला म्हणजे डायरेक्ट म्हणजे रेस्ट दिली नाही, डायरेक्ट पकडला होता त्याला पहिल्याच बेसल डोस वरती, म्हणजे
हा हा,
पहिल्या बहाराच्या बेसल डोस वरती दुसरा बहार मारला आणि तिसऱ्या बहाराला आत्ता डोस भरला.
दुसरा भार आणलाय,
डोस भरला, आता 2 वेळा झाला डोस.
डोस भरलेला आहे, म्हणजे दुसरा भार आपला बेनिफिट मध्येच मिळाला, म्हणजे असाच आला, बंपर मध्ये होता.
हा, बंपर. <laughs>
<laughs> बर बर. तुम्ही मगाशी एक सांगत होते की तुम्ही दुसऱ्या बहाराला काहीतरी एका शेतकऱ्याचं ऐकून थोडं सोडलं होतं बाहेरचं काहीतरी,
हा, ते
बाहेरचं
काय बरं?
बाहेरचं केमिकल सोडलं म्हणजे ते शेतकरी जास्तच प्रेस करत होता ना की तुम्ही का असं वापरताय, ते जैविकवर शेती होत नाही, जैविकवर काय एवढा विश्वास ठेवता, रासायनिकवर लोक आजकाल तुम्हाला कुठं खायचंय पेरू, लोकांना खायचंय, पण म्हणलं लोकांना खायचंय पण लोकांना तरी रासायनिक का द्यायचं, केमिकल का द्यायचं त्यांना, आपण जे खायचं ते त्यांनाच द्यायचं ना.
हा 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 <laughs> हा हा, बरोबर. मग तुम्ही त्याला काय म्हणजे काय सोडलं होतं, काय होतं ते?
मग ते काहीतरी एक रासायनिकचं होतं औषध, पण ते सोडल्यामुळं त्याला चट्टे पुट्टे
हा, फुगवण्यासाठी,
हा,
फुगवण्यासाठी होतं, हा फास्ट म्हणून,
फुगवण्यासाठी सोडलं होतं. बर, मग त्याच्यामुळे काय झालं?
त्यामुळे मग ते चट्टे बिट्टे पडलेलं, त्या चांगला पेरू आलेला वाया गेला.
खराब झाले नंतर?
60-70 कॅरेट जवळजवळ कॅनलमध्ये टाकले मी.
म्हणजे तुम्ही दुसऱ्या
खराब झालं पेरू
खराब.
भाराला 60-70 कॅरेट बाहेर टाकला आणि पहिल्या भाराला
हा, बाहेर टाकले.
पहिल्या बहाराला?
पहिल्या बाराला अजिबात काय नाही, कारण तर पूर्ण वैदिक होतं.
काहीच नव्हता, वैदिक होता.
वैदिक होत.
हा, कृषी अमृतचा डोस भरला होता ना, तर त्याला काहीच नाही, कसलंच काय खराब निघत नव्हतं, क्वचित एखादा, हा कुठंतरी एवढ्या बागेत.
ओके ओके. हम्म. क्वचित एखादा कुठेतरी खराब होता. ओके ओके. म्हणजे आता या वर्षी कमीत कमी आपल्याला 6 टनाच्या वर तरी आरामामध्ये काढायचं आहे उत्पादन.
हा, 5-6 टन तरी आरामशीर निघणार.
6 टन तर आरामामध्ये निघणार, कारण आपण 40-50 फळामध्येच आपण 3.5-4 टन काढलो.
हा हा, कारण कमी फळ असल्यामुळं साईज घेणार ना.
हो.
400 जरी ग्रॅम म्हणलं तर फळ तरी 5-6 टन माल निघल.
हम्म. Okay okay. आता पहिल्या बहाराला तुमचा चवीचा अनुभव काय होता आणि आता काय आहे?
पहिल्या बहाराला म्हणजे कसं आहे, सुरुवात होती ना, सुरुवातला कसं झाड मोठं व्हायला थोडंसं.
हा, ते खाऊन घेतात ते.
हा, आता चवी म्हणजे आता गोडी वाढली.
आता चवीमध्ये काय बदल वाटतंय? गुढी वाढली आता, आता वाढलेली गुढी.
हा, गोडी वाढली आता.
ओके. आता तुमचा हा जो माल आहे डायरेक्ट लोकल लेवलला व्यापारीच नेतात का सगळा?
हा, जागेवर केरळवाले नेतात ना, जागेवर घेऊन जातात.
जागेवर नेतात. ओके. शायनिंग मध्ये किंवा याच्यामध्ये काय फरक आहे का आपल्या मालामध्ये?
आहे ना, शायनिंग मध्ये फरक आहे ना, फरक वाटतो.
फरक वाटतो नक्की. ओके. आता आजूबाजूचे काही शेतकरी येतात का बाग बघायला आपला?
आजूबाजूची बाग बघून जातात पण विश्वास बसत नाही त्यांना, कारण त्यांचं काय म्हणणं आहे की जैविकवर विश्वासच नाही लोकांचा मेन म्हणजे.
<laughs> काय बरं? म्हणजे वैदिक
केमिकल शिवाय
केमिकल
वरती केमिकल
शेती नाही.
शिवाय शेती होऊ शकत नाही.
होत शकत नाही म्हणता.
आता माझ्या शेजारीच केमिकलची शेती आहे, तिथंच आहे बघा, बांधायला लागूनच आहे,
हा हा.
शेजारीच आहे लगेच.
पण त्याच्या प्लॉट आणि माझ्या प्लॉटमध्ये किती फरक आहे तुम्हीच बघा फक्त.
आता माझा जसा पेरूचा अनुभव आहे तर साधारणतः एकदा ह्याला बहार धरला की 1-2 दिवसातून एकदा जमिनीतून वॉटर सोल्युबल सोडायला लागतं केमिकलमध्ये, आणि नाही म्हटलं तर एक 4 दिवसाला एक फवारणी असतेच
हा हा हा, बर,
फवारणी घेणं.
बरोबर आहे.
कंपल्सरी, कारण त्याला जो करपा म्हणतो आपण तो एक आहे, किंवा फुलगळची समस्या आहे, आणि तिसरी सगळ्यात मोठी समस्या असते त्याला फळमाशीची, आणि जी काय आपली रसशोषक कीड आहे त्याचा, तर त्याच्यात आणि आपल्यामध्ये काय फरक वाटतो का बागेमध्ये?
हा, बुरशी आहे, बरोबर, बराच फरक पडेल.
हम्म.
त्यांची रासायनिकची फवारणी घेतली ना, तेवढ्यापुरती 1-2 दिवस बरं वाटतं, पण तिसऱ्या दिवशी परत ती येतातच.
हा हा. <laughs> येते.